देशमुखांचा मृतदेह केजकडे न आणता कळंबकडे वळवण्यात आला होता, असा खळबळजनक दावा त्यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी केला आहे. ते आज मंगळवार दिनांक अठरा फेब्रुवारी रोजी सायंकाळी पाच वाजता माध्यमांसमोर बोलत होते. ते म्हणाले की सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात खळबळजनक आरोप मस्साजोगच्या ग्रामस्थांनी देखील केला आहे. बीड पोलिसांवरच थेटच आरोप करण्यात आले असून संतोष देशमुखाचा मृतदेह ॲम्ब्युलन्समधून केजकडे न नेता तो कळंबच्या दिशेने नेण्यात आला होता. तिथे एका महिलेला तयार ठेवलं होतं. तसेच अनैतिक संबंधातून संतोष देशमुखांची हत्या झाली असा पोलिसांना दाखवायचं होतं. मात्र मस्साजोग गावातल्या तरुणांनी ॲम्ब्युलन्सचा पाठलाग केल्याने तो डाव फसल्याचा दावा ग्रामस्थांनी सुद्धा केला आहे. अशी माहिती माध्यमांसमोर बोलताना मयत सरपंच संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी केला आहे. ते आज मंगळवारी माध्यमांसमोर बोलत होते. पोलिसांवरच झालेल्या खळबळजनक आरोपानंतर आता या प्रकरणाला वेगळेच वळण निर्माण झाले आहे. मात्र यामध्ये C I D S I T काय निर्णय घेते, आता या निर्णयाकडे सर्व बीड जिल्ह्यासह महाराष्ट्र राज्याचे लक्ष लागलंय.
अं, हे जे टोळी आहे सगळी, हे जे लोक काम करतात ह्या गुन्हेगारीचं, ते काम असं करतात, एकतर त्या माणसाला कुटुंबातून उठवतात, कुटुंबापासून ते दूर जातं, ते ठीक आहे. ते समाजातून कसं उठल एक प्रतिष्ठित माणूस किंवा कोणीही माणूस, सर्वसामान्य माणूस, ह्यांच्या सगळ्या ह्या टोळीकडे प्लॅन होते. मारायचं मारायचं, हातपाय मोडायचे आणि एका कोणीतरी महिलेला मॅनेज करायचं, महिलेला, आणि त्यांच्यापाशी हा माणूस सोडायचा. म्हणजे तो ना घरचा ठेवायचा ना समाजाचा ठेवायचा. त्यातलाच एक भाग म्हणून ह्या सगळ्या टोळीनं तो प्लॅन केलेला होता. आणि ज्यावेळेस जीव गेला, ज्यावेळेस प्रेत गाडीत होतं, हे खूप म्हणणं म्हणजे मला इतकं त्रासदायक आहे की डेड बॉडी ज्यावेळेस टाकली त्यावेळेस ती अं, कळंबच्या दिशेनं पोलीसची गाडी चालली, पण त्या गाडीच्या पाठीमागं जे गावकरी आहेत, माझ्या दादाला ज्या गाडीत घेऊन चालले होते, त्याचं इतकं भयानक रूप दिसलं असतं समाजाला की कुणीच वाचू शकलं नसतं त्या गोष्टीला. मी देखील काय बोलू शकलो नसतो. तर आमच्या त्याच्या पाठीमागं गावकऱ्यांच्या ज्या गाड्या आहेत, त्या गाड्या इकडं का गाडी चालली आहे म्हणून पाठलाग करत होत्या, त्याच्यानंतर गाडी फिरवली गेली. म्हणजे हा देखील तोच प्लॅन होता आणि त्याच्यामुळेच मारणे हानमार झालेली आहे आणि त्याच्यामुळे जीव गेलेला आहे असं या आरोपींना सिद्ध करायचं होतं. ही जे गावकरी आहेत माझे, त्या गावकऱ्यांना दुसऱ्या दिवसापासून सांगितलेली गोष्ट आहे, ती मागे देखील सांगितली आणि आज देखील हीच गोष्ट आहे आणि ती खरी आहे.